बंधू नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरचे स्वागत. तुम्हाला तर माहीत आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी, शासनमान्य नर्सरी, खात्रीशीर रोपं, सल्ला मार्गदर्शन, सर्व नियोजन. आजचं लोडिंग चाललं आहे हे 23 मार्च 2025चं. कागदी लिंबू, साई सरबती लिंबू म्हणतात, साल पातळ, रस भरपूर आणि हे 2.5 वर्षाचं रोप आहे. आता हे लोडिंग चाललं आहे इंदोरसाठी, 1000 रोपं आहेत. शेतकऱ्याचं नाव आहे श्री घनश्याम पाटील, इंदोर, मध्य प्रदेशसाठी. तुम्हाला तर माहिती आहे आपला विशेष भारी म्हणजे महाराष्ट्रात आपण सर्व ठिकाणी, अगदी तामिळनाडू असू दे, आंध्र प्रदेश असू दे, चेन्नई असू दे, बेंगलोर, त्याचबरोबर इकडला उत्तर प्रदेश भागात अगदी आपण सहारनपूरपर्यंत रोपं दिलेली आहेत. त्याचबरोबर राजस्थानमध्ये जयपूर आणि चोमूमध्ये आपली लागवड आहे. अशी महाराष्ट्राच्या बाहेर पण आपली सर्व ठिकाणी लागवडी झालेली आहेत. स्वतः मी BSc agri, आज माझे या फील्डमध्ये 22 वर्षे पूर्ण झालेले आहेत. 4 लाख कस्टमर आहेत. आज जे आपण रोपं देताना नियोजन, सल्ला, मार्गदर्शन देतो आहे, त्यामुळे आज एवढं मोठं नेटवर्क झालेलं आहे. आज इंदोरसाठी, मध्य प्रदेशसाठी जी रोपं चालली आहेत, घनश्याम पाटील जे शेतकरी आहेत, या शेतकऱ्यांनी 1000 रोपं घेतलेली आहेत. आता लिंबूची लागवड म्हटलं तर आपल्याला 15 बाय 15वरती एकरामध्ये 200 रोपं अशा प्रकारचं नियोजन. आता या शेतकरी बंधूंनी 5 एकरचं नियोजन केलेलं आहे आणि ह्यामध्ये आपल्याला लावल्यापासून लिंबू एकच वर्षात उत्पादन चालू होतं. साल पातळ, रस भरपूर आणि लिंबू एक्सपोर्टही करता येतो. तर अशा प्रकारचे हे जे नियोजन आहे हे आपल्याला या चॅनलवरती चॅनल सबस्क्राईब केल्यानंतर, त्याचबरोबर व्हिडिओला लाईक केल्यानंतर आपले 8000 व्हिडिओ शेतकरी बंधूंना पाहता येतील. आता लिंबू जर लागवड म्हटलं तर दैनंदिन जीवनामध्ये ही जी मागणी जास्त, त्याचबरोबर एकदा रोप लावलं की याचं आयुष्यमान 22 ते 25 वर्ष. आता लिंबूची लागवड आपण 15 बाय 15वरती करत असल्यामुळे शेतकरी बंधूंना आपल्याला रोप लावल्यापासून एकच वर्षात उत्पादन चालू होतं आहे. आता आपण जे लोडिंग चालू आहे ते बघू शकतो आहे. आता लिंबू ज्यावेळी आपण 15 बाय 15वरती लावणार त्यामध्ये आपल्याला खड्डा जो आहे हा 1.5 बाय 1.5 बाय 1.5 फुटाचा पाहिजे. त्यामध्ये आपण शेणखत, निंबळपेंट, थमेट हे सर्व टाकून पिशवी पाडून रोप लावायचं आहे. मामा, थप्पी कितीच लावली आता?
लावल्या 50.
बघू शकतोय अशी आता सध्या 5ची थप्पी आहे. ही थप्पी वाढत जात्या आणि अगदी आपण ह्या गाडीत 1000 लिंबू जे भरणार आहोत. त्याचबरोबर जाता जाता नाशिकमध्ये पण रोपं उतरणार आहे येवल्यासाठी. असं जॉईंट आपण शेअरिंगवरती गाडी पाठवलेली आहे ही, कारण गाडीचं भाडं आपल्या इथून इंदोरसाठी 56,000 रुपये भाडं लागलेलं आहे. तर ह्या गाडीत 1000 लिंबू, त्याचबरोबर येवल्यासाठी पण आपण इतर फळझाडं भरणार आहोत. बघू शकतोय. आता लिंबू जर म्हटलं त्याचा खड्डा जो आहे तो आपल्याला 1.5 बाय 1.5 बाय 1.5 फुटाचा घ्यायचा. त्यामध्ये शेणखत, निंबळपेंट, थेमेट हे सर्व टाकून पिशवी पाडून रोप लावायचं. रोप लावल्यानंतर दुसऱ्या आणि सातव्या दिवशी ह्युमिक ॲसिड 12 61 आणि 22 टीन पावडरमधलं घ्या आणि 200 लिटर पाणी करून प्रत्येक झाडाला मगानं ड्रिंचिंग द्या किंवा ड्रीप वॉटर ड्रिंचिंग द्यायचं. त्यानंतर एक महिन्याने याला शेंडा कट करायचा झाडाला आणि DAP 50 gram देऊन मातीची भर लावायची. शेंडे कट केल्यानंतर आपल्याला झाडाला फुटवायला चालू होतो आणि रोपाची ग्रोथ चांगली होते. बघू शकतोय अशा प्रकारचे शेंडे कटिंग केल्यानंतर. तर ही जी रोपं आहेत ही रोपं जमिनीत लावल्यापासून आपल्याला एक वर्षाच्या वेळी उत्पादन देतात. 2.5 वर्षाचं रोप आहे आणि बॅगचं वजन आहे 15 किलो. रोपाची उंची 3.5 फूट उंची ते 4 फूट उंची आहे. एकदम फ्रेश रोपं असतात, कारण स्वतः बनवलेले रोपं आहेत, मदर प्लांट आपले आहेत आणि 1982ची नर्सरी आहे. 35 एकरात नर्सरी असल्यामुळं खात्रीची रोपाबरोबर सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन मिळतं. तर आता लिंबू ज्यावेळी आपण एक महिन्यात शेंडा कट केल्यानंतर प्रत्येक 2 महिन्याला आपण DAP urea ring पद्धतीने द्यायचा. 50-50 ग्रॅम म्हणजे 100 ग्रॅमचा डोस आपण रिंग पद्धतीने देऊन मातीची भर लावायची. फवारणी हमला 22 टीन आणि 19-19 ही जी जी फवारणी आहे ती अमावस्या आणि पौर्णिमेच्या आदल्या दिवशी घ्यायची. सरासरी 10 मिली हमला 10 ग्रॅम बुरशीनाशक 22 टीन घ्यायचं आणि 19-19 20 ग्रॅम घ्यायचं. आजचे लोडिंग मोठं असल्यामुळं आपल्याला सर्व माहिती हे सर्व मिळत असते. तर आपण ज्यावेळी त्याला फवारणी केल्यानंतर प्रत्येक 3.5 महिन्याला शेंडे कट करायचे आहेत आणि लावल्यापासून आपल्याला एकच वर्षात झाडाचा डेरेदारपणा येतो. प्रत्येक 3.5 महिन्याला शेंडे कट केल्यामुळे झाड आपल्याला चारी बाजूला मोरपंखीसारखं पसारतं आणि उत्पादन घ्यायला एक वर्षात म्हणजे आपल्याला झाडाला ताण द्यायचा आहे. ताण म्हणजे काय, तर झाडाचं पाणी बंद करायचं आहे. एक महिना पाणी बंद केल्यानंतर झाडाची पानगळ होते आणि त्यानंतर आपण बूम फ्लावर म्हणून औषध मिळतं किंवा टाटा बहार म्हणून असतं. ही जर आपण औषधं फवारणीसाठी वापरली तर झाडाला फुलकळी चांगली निघते. त्याचबरोबर मेगा फॉल म्हणून औषध आहे सिंजेंटा कंपनीचं, ते जर आपण ड्रेंचिंग दिलं तर कुठल्याही झाडाला फळधारणा चांगली होते. मग आंबा असू दे, त्याचबरोबर लिंबू असू दे, सर्व फळझाडं अगदी अंजीरपासून जांभळपर्यंत सर्व झाडांना आपण मेगा फॉलची जर आळवून दिली तर त्याचा रिझल्ट चांगला येतो. त्याचबरोबर लिंबूला ज्यावेळी आपण फवारणी करतो आहे त्यामध्ये आपण देशी गाईचं गोमूत्र 1 लिटर आणि 14 लिटर पाणी घेऊन जर फवारणी केली तर त्याचा रिझल्ट आपल्याला चांगला मिळत असतो. आता खराब रोप वाटतं ते बाजूला काढलं जातं. शेतकरी बंधू स्वतः गाडी भरताना मी असल्यामुळं तुम्हाला रोप सिलेक्शन करून येणार, खात्रीशी रोप येणार, सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन मिळणार. आता हा प्लॉट झाल्यानंतर असे लिंबूचे आपल्याकडे जे प्लॉट आहेत बघू शकताय. त्यानंतर हा लिंबूचा असा आपलं लोडिंग चालू होणार, कारण 1000 लिंबू आहे. त्याचबरोबर इतर फळझाडं पण या गाडीमध्ये लोडिंग होणार आहेत. तर लिंबू हा कमी पावसाच्या भागातलं आणि कमी पाण्यामध्ये येणारं, त्याचबरोबर कमी मेहनतीचं पीक म्हणलं तर लिंबू. आज लिंबूचा उन्हाळ्यामधला दर जर बघितला तर चांगला दर आहे लिंबूला. त्याचबरोबर लिंबू हा वर्षभर उत्पादन देत असतं.
शेतकरी बंधूंना आज दैनंदिन जीवनामध्ये लिंबूपासून लोणचं असेल किंवा लिंबूपासून सरबत असेल, हे सर्व बनवण्यासाठी, त्याचबरोबर आता लिंबूला आपण ज्यावेळी ताण देतो आहे त्यावेळी सप्टेंबरमध्ये परतीचा पाऊस संपल्यानंतर आपण या झाडाला ताण दिल्यामुळे आपल्याला लिंबू तिथून पुढं वर्षभर अगदी घेता येतात. आयुष्यमान बागेचं 22 ते 25 वर्ष आहे. एकदा लावल्यानंतर शेतकरी बंधूंना परत खर्च नाही आणि उत्पादन जे आहे हे चांगलं मिळत असतं. लिंबू अगदी एक्सपोर्ट करू शकतो. आता लिंबूची लागवड जर म्हणलं तर आपली सांगोल्यामध्ये बंडू गमे म्हणून आहेत, 6 एकरमध्ये लिंबू लागवड केलेली आहे, लिंबूचा पैसा चांगला कमवलेला आहे. त्याचबरोबर बार्शीमध्ये पण लागवड आहे आपली. त्याचबरोबर गिरीसर म्हणून आहेत उजनी, तसेच हौशामध्ये दुधनकर म्हणून शेतकरी आहेत, भरत सूर्यवंशी सर म्हणून आहेत, यांची पण लागवड आहे. आरणगाव जामगावमध्ये मनोज गायकवाड म्हणून बिल्डर आहेत, त्यांची लागवड आहे. तर अशा प्रकारची ही जी शेतकरी बंधू आहेत आपले, तर त्यांच्या लागवडी महाराष्ट्रात आपल्याला सर्व ठिकाणी बघता येतील. खात्रीशीर रोपाबरोबर सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन हे मिळत असतं. 1982ची नर्सरी आहे. आपल्या चॅनलवरती 8000 व्हिडिओ आहेत. तसेच खात्रीशीर रोपाबरोबरच आता लिंबूबरोबरच आपल्याकडे इतर फळझाडं जर म्हटलं तर आपल्याला आंबा, पेरू, नारळ, संत्री, मोसंबी, अगदी चिंच, बुटके लोटन नारळ असेल, सर्व रोपं मिळतात. 1982ची नर्सरी असल्यामुळं शासनमान्य नर्सरी आहे. फळबाग योजनेसाठी आपल्याला अनुदानला बिल मिळतं. आताच्या व्हिडिओमध्ये मी जो दाखवत आहे हा कलमी लिंबू आहे. ही जी जात आहे मार्केट लिंबू, हा पण आपण पावसाच्या भागामध्ये म्हणजे कोकणामध्ये ही जी लागवड जास्त प्रमाणात केली जाते, कारण या झाडाला ताण द्यावा लागत नाही. आणि कलमी रोप जसं आपण डाळिंब गुटी कलम करतो तशा प्रकारे रोप बनवल्यामुळं आपल्याला हे रोप कोकणामध्ये लागवड केली तर याला पाण्याचं बंद करायचा विषय नाही आणि कोकणामध्ये पण लिंबू लागवड घेता येते. तर अशा प्रकारचं आपण लिंबूसाठी आता लिंबूचं उत्पादन जर म्हटलं तर हा लिंबू लावल्यापासून एकच वर्षात आपल्याला उत्पादन चालू होतं. सुरुवातीला आपल्याला झाडाला सरासरी 100-150 लिंबू मिळतात. अगदी 5व्या वर्षी एका झाडाला आपल्याला म्हणजे लागवडीपासून 4च वर्षात एका झाडाला आपण 700 ते 1000 लिंबू घेऊ शकतो. 10व्या वर्षाची माझी बाग आहे, त्यामध्ये आता झाडाला 2,500 ते 3,000 लिंबू वर्षाकाठी मिळतात. म्हणजे शेतकरी बंधूंना जे नियोजन देतो आहे मदर प्लांट आपले असल्यामुळं अशा प्रकारचं जे उत्पादनाचं शेड्यूल आहे हे शेतकरी बंधूंना पण मिळत असतं. आणि मी स्वतः जसं बोललो तुम्हाला बेशायरी असल्यामुळं आपल्याला जे नियोजन देणार आहे त्यामुळे बाग आपली डेव्हलप होणार. महाराष्ट्रात सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी आज आपलं मलकापूरमध्ये एक युनिट आहे, त्याचबरोबर लांजामध्ये 38 एकरमध्ये दुसरं युनिट आहे. तर अशा प्रकारचे हे सर्व रोपं मदर प्लांट आपले आहेत. खात्रीशीर रोपावर सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन मिळतं.
जास्तीत जास्त शेतकरी बंधूंनी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ संपूर्ण बघा, साध्या सरळ सोप्या भाषेत असतात. व्हिडिओला लाईक करा, ज्यामुळे आपल्याला नवनवीन व्हिडिओ बनवण्यासाठी प्रोत्साहन मिळेल आणि असेच शेतकरी बंधूंचं प्रेम सहकार्य राहू दे. कारण महाराष्ट्रात माझी सर्व ठिकाणी लागवड आहेत, कुठला जिल्हा तालुका राहिलेला नाही. आणि शेतकरी बंधूंनी व्हिडिओ संपूर्ण बघितल्यानंतर त्यामध्ये त्यांना रिलेटेड पूर्ण झाडाची माहिती, त्याचबरोबर त्या भागातील लागवडीची शेतकऱ्यांची नावं मिळत जातील. असा हा शेतकरी चॅनल शेतकऱ्यांसाठीच आहे. त्याचबरोबर शेतकरी बंधूंनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि एकदा विनंती करतो, लाईक करा, शेअर करा. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आजचं घनश्याम पाटील शेतकऱ्याचं नाव, इंदोरसाठी 1000 लोडिंग. आपला दिवस शुभ असो. जय हिंद, जय महाराष्ट्र.